कोर्टाची पायरी नको रे बाबा, पूर्वी वडीलधारी माणसं असं म्हणायची, पण आता तुम्हाला कोर्टाची वारी करायची गरज नाही, कारण आता न्यायालय आपल्या दारी आले आहे. त्यामुळे आता नको कोर्टाची वारी, न्यायालय आपल्या दारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचा प्रत्यक्ष अनुभव आज जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे आला. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण पुणे यांच्या वतीनं पुणे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या मार्गदर्शनाखाली फिरते न्यायालय तथा लोक अदालत कार्यक्रम आज नारायणगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आला. जिल्हा सत्र न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश ए.के. पटनी यांच्या अध्यक्षतेखाली लोक अदालत कार्यक्रम पार पडला. यावेळी नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, जुन्नर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदास तांबे, सचिव ॲडव्होकेट आशिष वानखेडे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण गाडेकर, महावीर चोरडिया, विश्वजीत मित्रे शिंदे, ॲडव्होकेट वरपे, ॲडव्होकेट बाबाजी खोत, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, हवालदार काळूराम साबळे, ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे, माजी उपसरपंच हरी पतार, ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे, गणेश पाटे, बाळा वावळ, नंदू अडसरे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान हे फिरते न्यायालय एका चारचाकी व्हॅनमधून मार्गभ्रमण करत असून महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील सर्व गावांमध्ये न्यायालय आपल्या दारी येत आहे. एखादी केस मिटवायची असेल, संबंधित फिर्यादी अथवा आरोपींनी याबाबत नोंदणी केल्यास हे फिरते न्यायालय ज्या गावात असेल तिथे त्यांची चालू असलेली प्रलंबित केस निकालात निघू शकते, असे न्यायाधीश ए.के. पटनी यांनी यावेळी सांगितले. उपसरपंच योगेश पाटे यांनी देशात 15 कोटींपेक्षा जास्त प्रलंबित खटले रखडले असून या खटल्यांचे अद्याप निकाल लागणे बाकी आहेत, असे सांगताना हे फिरते न्यायालय सर्वसामान्य माणसाच्या फायद्याचं ठरू शकते, असे सांगितले. नेमके कसे फिरते न्यायालय आहे या उद्घाटनाचा कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे एक वास्तव बातमीपत्र झंझावात न्यूजने, ते पाहूयात.
यांनी नारायणगावला ठेवलं. आम्ही नारायणगावला जाणार आता. उद्याही नारायणगावला कार्यक्रम आहे. ज्यांचे मॅटर्स राहिले असतील आज करा, त्यांच्या उद्यासुद्धा आम्ही सेटल करू. आणि तुम्ही म्हणत असाल तर काही काही माझी काय हं? तुमच्या सोयीने सगळेजण नारायणगावला कुठे ग्रामपंचायत ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहा आणि जास्तीत जास्त प्रकरणं
ग्रामपंचायत कार्यालय.
निकाली होतील असा विश्वास. हायकोर्टाला हा रिपोर्ट जातो. हायकोर्टाने तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे सर्व दिलं, जिल्हा कोर्ट, सिनियर डिव्हिजन आणि न्यायदंडाधिकारी, तर तुम्हाला एवढी सुविधा दिलेली आहे. आता जवळजवळ धोरण असंच आहे, प्रत्येक तालुक्याला session court, senior division court. कारण पुण्यामध्ये एवढं अंतर आहे, हे 110 किलोमीटर. मला वाटतं तुमचं खेडला जोडले.
हो, खेडला.
खेड किती?
50 किलोमीटर.
हा तुमचा सगळा त्रास वाचलेला आहे. आणि दुसरं असं, आमची जी ही मोफत समिती आहे, कायदेविषयक समिती, तुम्हाला काही सल्ला लागला, काही तुम्हाला कोर्ट फी वगैरे काही जरुरी पडली, इवन वकील द्यायचा असेल, काही तुम्हाला डॉक्युमेंट्स मिळवायचे असेल, तर त्याचा सर्व खर्च, त्याचं एक ठराविक उत्पन्न आहे, उत्पन्नाचा दाखला आपण दिला तर तुम्हाला आमच्या समितीमार्फत वकीलही न्यायालयात तुमची केस लढवण्यासाठी मिळेल. तुम्हाला काही कोणाला शंका असेल तर विचारू शकता.
माननीय पटणी साहेब हे त्या व्हॅनसोबत आलेले आहेत. आपले सिनियर डिव्हिजनचे भूषण साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून आता उद्घाटन झालेलं आहे. आपल्या बिरादार मॅडम, तशाच घुले मॅडम, जैन मॅडम ह्याही या सर्वजण कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. यानंतर आपला फिरत्या न्यायालयाचा जो आहे तो प्रोग्राम नारायणगावला होणार आहे. 11:30ला त्यांना टायमिंग दिला होता, परंतु ते इथं थोडा वेळ झालेला आहे. यानंतर ज्याही वकिलांचं या फिरत्या विधी सेवा केंद्रामध्ये किंवा त्या मोबाईल व्हॅनच्या अनुषंगानं जे जे प्रकरणं ठेवली असतील त्यांनी नारायणगावला ग्रामपंचायत जे कार्यालय आहे त्याच्यासमोर ही व्हॅन थांबणार आहे. त्यानंतर बाजूला तिथे मंगल कार्यालय आहे, मुक्ताई मंगल कार्यालय म्हणून, तर तिथे उद्या कायदेशीर शिबिर आहे. आणि दुपारीनंतर जर पाऊस वगैरे आला तर जे प्रकरणं आहेत ती त्या कार्यालयामध्ये होतील. त्यामुळं ज्या वकिलांच्या संबंधित जी प्रकरणं ठेवलेली आहेत त्या वकिलांनी आपापल्या पक्षकारांना सूचना द्यावी आणि हा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला असं मी जाहीर करतो.